आगामी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोंडाईचा शहरातील राजकारणात भूकंप घडवणारी घटना घडली आहे. दशकांपासून एकमेकांचे कट्टर राजकीय प्रतिस्पर्धी मानले जाणारे माजी मंत्री डॉक्टर हेमंतराव देशमुख आणि राज्याचे मंत्री जयकुमार भाऊ रावल यांचे गट अखेर एकत्र आले आहेत. डॉक्टर हेमंत देशमुख यांचा संपूर्ण गट औपचारिकरित्या भाजपमध्ये दाखल झाल्यानं स्थानिक राजकारणात नव्या समीकरणांची निर्मिती झाली आहे. माजी मंत्री डॉक्टर देशमुख यांचे बंधू आणि माजी नगराध्यक्ष डॉक्टर रवींद्र देशमुख, जावई अमित पाटील यांच्यासह अनेक माजी नगरसेवक, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मंत्री जयकुमार रावल यांच्या उपस्थितीत भाजप प्रवेश केला. यामुळे दोंडाईचा नगरपालिकेतील आगामी निवडणुकीचा पाटा अक्षरशः उलटा झाला आहे. गेल्या 2 दशकांपासून रावल देशमुख गटांमध्ये तीव्र राजकीय संघर्ष सुरू होता. या संघर्षात अनेकदा विधानसभा, पंचायत समिती, नगरपालिका अशा सर्व स्तरांवर थेट टक्कर झाली होती. मात्र सध्याच्या बदलत्या राजकीय समीकरणांमध्ये एकमेकांच्या अस्तित्वासाठीच सहकार्याची गरज ओळखत दोन्ही गटांनी जुनी वैर विसरून एकत्र येण्याचा निर्णय घेतला आहे. स्थानिक राजकीय वर्तुळात याला रावलांचा मास्टर स्ट्रोक म्हणून पाहिले जात आहे, कारण रावल यांच्या विरोधात नेहमी प्रभावी संघटनात्मक रचना ठेवणारा देशमुख गट आता भाजपसोबत आल्यानं विरोधकांचा पाया कमकुवत होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे देशमुख गटालाही या निर्णयामुळे पुन्हा राजकीय प्रभाव टिकून ठेवण्याची नवी संधी मिळाल्याचे विश्लेषक मानतात. या नाटमय घडामोडीमुळे दोंडाईचा नगरपालिकेच्या रणांगणात आता रावल देशमुख युतीविरुद्ध उरलेले विरोधक अशी लढाई होण्याची चिन्हे आहेत. दोंडाईचा राजकारणात दशकानुदशके जपलेले पारंपरिक शत्रुत्व मिटून नव्या समीकरणांना आकार मिळाल्याने हे राजकीय पर्व ऐतिहासिक ठरू शकते, असा विश्वास व्यक्त केला जात आहे.